वळूयात पुढच्या बातमीकडे. वाल्मिक कराड नंतर आता त्याचा मुलगा सुशील कराड देखील अडचणीत येण्याची शक्यता आहे. याचं कारण म्हणजे वाल्मिक कराडच्या मुलावर सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये खासगी फिर्याद दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. सुशीलनं त्याच्या मॅनेजरच्या घरात घुसून रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून दोन ट्रक, दोन कार, परळीमधील प्लॉट आणि सोने बेकायदेशीररित्या ताब्यात घेतल्याचा आरोप सुशील कराडसह त्याचे मित्र अनिल मुंडे आणि गोपी गंजेवार यांच्या विरुद्ध खासगी फिर्याद दाखल करून घेण्याची मागणी कोर्टाकडे करण्यात आली आहे.
असा होता फिर्यादीचा की सुशील वाल्मिकी कराड व त्याचे दोन साथीदार अनिल मुंडे व गोपी गंजेवार या तिघांनी मिळून पीडित महिलेचा जो पती आहे त्यास मारहाण केली होती. जो पीडित महिलेचा पती जो होता तो सुशील कराड यांच्या ट्रेडर्समध्ये कामास होता. एक दिवस सुशील कराड व त्याचे हे दोन साथीदार हे त्याच्या घरी गेले व त्याच्या व पीडितेस व पीडितेच्या पतीस व मुलीस मारहाण केली. त्यांनी लहान मुलीस मारहाण केली आणि मारहाण करून त्यांना जो त्यांचा प्लॉट जो होता तो त्यांच्या नावे खरेदी करून घेतला, अनिल मुंडेच्या नावाने खरेदी करून घेतला व त्यांना काहीही पैसे दिले नाही.
सोलापुरातनं प्रतिनिधी सौरभ वाघमारे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहे. सौरभ, सोलापुरातील जागेचा नेमका हा वाद काय, संपूर्ण केस काय आणि पीडित कुटुंबाचं या सगळ्या संदर्भात नेमकं म्हणणं काय आहे?
ऋतुजा, या प्रकरणाला साधारणतः सुरुवात अशा पद्धतीने होते की जे पीडित कुटुंब आहे ते काही वर्ष अगोदर जे आहे वाल्मिक कराड यांचा मुलगा जो आहे सुशील कराड यांच्याकडे मॅनेजर म्हणून कामाला होता असं सांगितलं जात आहे. आणि मॅनेजर म्हणून कामाला असताना त्याच्या पत्नीवरती आणि त्याच्या लहान मुलावरती जे आहे ते मारामारी केली, हाणामारी केली असा आरोप जो आहे तो पीडितेने केलेला आहे. आणि प्रकरण एकंदरीत असं होतं की त्याची सर्व जी प्रॉपर्टी आहे ती बळकावण्याचा एकंदरीत जो प्रयत्न आहे तो सुशील कराडने केला आहे असा पीडितेच्या वकिलांचं सांगणं येत आहे. आणि या सर्व गोष्टीला उलगडा कधी होतो, कारण एक आठ दोन एक आठ दोन हजार चोवीस रोजी साधारणतः या गोष्टीची जी न्यायालयाकडे त्यांनी खाजगी फिर्यादीची जी आहे ती मागणी केलेली आहे. पीडितेने जे आहे Solapur M I D C police स्थानकात देखील धाव घेतली, त्यानंतर पीडितेने पोलीस अधीक्षक कार्यालयात देखील धाव घेतली, त्यानंतर पीडितेने जे आहे बीडच्या पोलीस प्रशासनाला देखील या गोष्टीची तक्रार केली, परंतु त्याची दखल घेतली नाही. त्यानंतर पीडितेने जे आहे एक आठ दोन हजार चोवीस रोजी जे आहे ती न्यायालयाकडे सोलापूर जिल्हा सत-, जिल्हा व सत्र न्यायालयाकडे जे आहे ती खाजगी फिर्यादेची एकंदरीत मागणी केली आणि येत्या तेरा जानेवारीला देखील याची तारीख आहे, याची सुनावणी आहे. ऋतुजा.
निश्चित, आणि त्याचमुळे वाल्मिक कराडच्या मुलाच्या अडचणीत सुद्धा वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. सौरभ, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.